नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज चोवीस एप्रिल, क्रिकेटचा देव भारतरत्न, सर्वांचा लाडका सचिनचा आज एकावन्नावा वाढदिवस. गतवर्षी त्याच्या पन्नासाव्या वाढदिवसाला आपण सचिनवरील कविता ह्या चॅनलला सादर केली होती, ती तुम्ही ऐकली असेलच, नसेल तर परत ऐका. त्या वाढदिवसाचं निमित्त साधून पन्नासाव्या वाढदिवसाचं मी सचिनला त्याच्यावर जी कविता लिहिली होती ती कविता आणि आज ज्या पत्राचं वाचन करणार होते पत्र प्रिय सचिन म्हणून, ते मी त्याला पाठवलं होतं. मला अपेक्षाही नव्हती, कारण इतका मोठा सेलिब्रिटी, मोठा माणूस माझ्या पत्राची किंवा कवितेची दखल घेईल असं मला वाटलं नव्हतं. पण सचिन हा खरोखरच खूप सद्गृहस्थ आहे हे आपण त्याच्या खेळ पाहता किंवा त्याचे जे इतर आपण आता क्लिप्स पाहतो ते बघता कळतंच. पण त्याने एक दीड महिन्यानंतर मला पत्र पाठवून माझे आभार मानले आणि ते पत्र आणि कविता खूप आवडल्याचं कळवलं. तर गेल्या वर्षी आपण कविता ऐकली, आज ज्या पत्राची दखल सचिनने घेत घेऊन स्वतः परत पत्र पाठवलं ते पत्र आपण ऐकणार आहोत. त्या पत्राचं अभिवाचन करणार आहे सखी गुणिये. गेल्याच महिन्यात तुम्ही अद्वितीय संशोधक हा अतिशय महत्त्वपूर्ण लेख सखीच्या सखीकडून तुम्ही ऐकला असेल, नसेल ऐकला तर तो जरूर ऐका, चुकू नका. इतका सुंदर लेख आहे, तुम्हाला त्यातून खूप काही शिकता येईल. सचिनबद्दल सगळं पत्रात आलेलंच आहे. त्या पत्रात जास्तीत जास्त मी क्रिकेटचं कमी पण इतर त्याच्या गुणांवर जास्त लिहिलेलं आहे. क्रिकेटच्या बद्दल किती बोलणार आणि काय बोलावं. आता मी सखीचा पूर्ण परत एकदा तुम्हाला परिचय करून देतो. गत महिन्यात तो निबंधाच्या वेळी दिलेलाच आहे. सखी ही माझे मित्र, स्वतः वृत्तपत्र लेखक, पत्रकार, कवी आहेत. दीपक गुणे त्यांची मुलगी. दहावीला तिला मला वाटतं अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडले होते आणि आम्ही काही मित्र त्यांच्या घरी गेलो होतो पहिल्यांदाच. खूप अभ्यासात हुशार, सखीच नाही तर तिची बहीण तन्वी, भाऊ दुर्वांक, त्यांच्या घरी बघितलं तर पोटमाळा आहे तो संपूर्ण सगळा पारितोषिकांनी भरलेला आहे. ती तीन भावंडांची आणि गुणये साहेबांची सगळी पारितोषिकं त्या माळ्यावर लावलेली आहेत. तिथे जागा नाही इतकी ती पारितोषिकं आहेत. त्यांची आईसुद्धा पाककलेत पारितोषिकं अनेक मिळवलेली आहेत. म्हणजे गुणीय कुटुंब, मागच्या वेळी मी सांगितलं, हे गुणी कुटुंब आहे. सध्या सखी जनसं सध्या सखीने जनसंज्ञापन आणि पत्रकारिता विभागातून नुकतीच पदवी संपादन केली आहे. सध्या ती प्रहार वर्तमानपत्राच्या संकेतस्थळासाठी वेब एडिटर म्हणून काम पाहत आहे. शिवाय तिला अभिनय, गायन, नृत्य अशा रंगमंच कलांची आवड आहे. ती एकपात्री अभिनय, वक्तृत्व स्पर्धामधूनही सहभाग घेत असते. तसेच महाविद्यालयीन जीवनात तिने एकांकिका स्पर्धामधूनही सहभाग दर्शवला आहे. तिने लक्ष, रामराम महाराष्ट्र या मालिका व भाडीपा या यूट्यूब चॅनलच्या एका एपिसोडमध्ये अभिनय केलेला आहे. तसेच ही मला आत्ताच माहिती मिळाली, महाराष्ट्र सरकारने जी जुन्या नाटककारांची नाटके चित्रित करून ठेवायची ठरवलेलं आहे, त्या एका जुन्या नाटकात सखीने आत्ताच अभिनयसुद्धा केलेला आहे. तिचं अभिवाचन खूप सुंदर आहे. तुम्ही हे पत्र ऐकताच कळेल. हे सचिनला मी लिहिलेलं पत्र तुम्हाला आवडलं, तुम्हाला त्या पत्रात आणखी काही उणीवा वाटल्या, आणखी सचिनचे काही गुण असतील, ते पत्र आवडलं नाही आवडलं, सचिनचे काय तुम्हाला आणखी गुण माहिती असतील तरी तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्या सखीने तिचं अभिवाचन केलं आहे तिलासुद्धा प्रोत्साहन द्या, ती पुढे आणखी काम चांगलं काम करेल. आता आपण पत्राकडे वळूया. पत्र आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल किंवा कोणाचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. आता परत भेटू आपण एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.
नमस्कार, मी सखी दीपक गुंडये. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर याच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त श्री मनमोहन रोगे यांनी लिहिलेल्या एका पत्राचं मी आपल्यासमोर वाचन करते. सन्माननीय प्रिय सचिन, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष. आज चोवीस एप्रिल, तुझा वाढदिवस आणि तोही पन्नासावा म्हणजे सुवर्ण महोत्सवी.
तमाम भारतीयांच्याच नव्हे तर संपूर्ण क्रिकेट जगतात अतीव आनंदाचा असा हा दिवस. नभांगणात जरी अगणित ग्रहतारे दिसत असले तरी सूर्य असा एकच. तद्वत क्रिकेट जगतात जरी असंख्य फलंदाज असले तरी त्यात सूर्य मात्र तूच. माफ कर, मी तुझ्यापेक्षा वयाने एका तपाहून जास्त मोठा असल्याने तुला एकेरी संबोधतोय. असं नाही तर देवाला कुणी अहो जाऊ म्हणतं का? नाही, आणि तुला तर क्रिकेटचा देव म्हणतात. क्रिकेटचा का? मी तर तुला देवांपेक्षा श्रेष्ठ असा योगी समजतो. आता तू म्हणशील का? तर ऐक, पातंजल ऋषींनी योग्याची अनेक लक्षणे सांगितली आहेत. त्यातील स्थितप्रज्ञता, संयम, क्षमाशीलता इत्यादी गुण तुझ्यात अगदी लहान वयापासून दिसले. कोणताही माणूस थोडी प्रसिद्धी मिळाली की हवेत असतो, पण तुला कोरसवदा वयात इतकी प्रसिद्धी, लोकप्रियता लाभूनही तू मात्र जमिनीवरच राहिलास. वर्षानुवर्ष तुझी प्रसिद्धी, लोकप्रियता वृद्धिंगत होत असतानाही तुझ्यातला साधेपणा, नम्रपणा कमी झाला नाही. म्हणून तर तू इतका मोठा खेळाडू असूनही कधी तुझ्या सहकाऱ्यांनी तर कधी सामन्यातील पंचांनी तुझ्यावर उघड अन्याय केला, पण तू संतप्त झाला नाहीस, चिडला नाहीस, कधी नाराजीही व्यक्त केली नाहीस. एकट्या बकनरने तू नव्वदीच्या पुढे जात असताना संशयास्पद नव्हे तर उगीचच तुला सात आठ वेळा बाद दिले. इतर पंचांनी सुद्धा तुला संशयास्पद वेळा चार सहा वेळा बाद दिले. म्हणजेच पंचांच्या चुकीमुळे आणि पर्यायाने भारत दहा पंधरा शतकांना मुकला. पण त्यामुळे काही वेळा पराजयही वाट्याला आले. त्या काळी डी आर एसची सोय असती तर तू किंवा तुझ्या सहकाऱ्यांनीच नव्हे तर तुझ्यावर प्रेम करणाऱ्या रसिक प्रेक्षकांनी डी आर एसची मागणी केली असती. तुला खोटे बाद दिले हे माहीत असूनही तू मात्र त्या पंचांकडे हसत एक कटाक्ष टाकून निघून जायचास. आणि माझ्यासारखे लाखो प्रेक्षक नंतर कितीतरी वेळ त्या त्या पंचांच्या कुळाचा उद्धार करून आमचा राग थंड करायचो. राहुल द्रविडच्या नेतृत्वाखाली खेळला गेलेला पाक विरुद्धचा सामना तर आम्ही कधीच विसरू शकत नाही. तू एकशे चौऱ्याण्णव धावांवर खेळत असताना आणि भरपूर वेळ असताना काहीही गरज नसताना कप्तानने डाव घोषित केला आणि तुला एका द्विशतकापासून रोखले. किती नीच प्रकार हा. बाकी राहुल द्रविडला जेंटलमन समजणाऱ्यांना त्याने दिलेला हा मोठा धक्का होता. क्रिकेट जगतात राहुल द्रविडची छी तू झाली, पण तू मात्र चकार शब्द काढला नाहीस. या प्रकाराने मला कधी नव्हे तो तुझा खूप राग आला होता. इतका नम्र कसा रे तू? देवाकडेही इतकी नम्रता नसते, तोही कोपतो म्हणतात.
मग तुला देव कसे म्हणणार सांग बरं? तू देवाहूनही थोर आहेस. आजही दूरदर्शनवर राहुल द्रविड दिसला की त्याचे इतर पराक्रम न आठवता मला त्याने तुझ्यावर केलेला अन्यायच आठवतो आणि तोंडातून नकळत शिवी निघते. तू मला असंस्कृत म्हणशील, चालेल, पण मी तुझ्यासारखा क्षमाशील नाही. मला आठवते, तू जेव्हा भारतीय संघाचा कप्तान होतास तेव्हा तेव्हा कसोटी असो वा एक दिवसीय सामना, भारत जिंकू नये म्हणून तुझ्या संघातील चार पाच खेळाडू खेळत असत, जेणेकरून तू यशस्वी कप्तान ठरू नयेस. जे आमच्या लक्षात येत असे ते तुला समजत नसेल का? पण तू कुणावर राग ठेवला नाहीस. कप्तान पदाचा राजीनामा देऊन ज्यांनी तुझ्याशी बेईमानी केली त्यांच्या कप्तान पदाखाली देशासाठी खेळत राहिलास. इतकी नम्रता, इतका विनय, इतकी क्षमाशीलता तुझ्या ठाई आहे आणि म्हणूनच तू सर्वांहून वेगळा आहेस. एकमेवा द्वितीय आहेस, अलौकिक आहेस. तुझ्यापेक्षा जलद गतीने खेळणारे, प्रतिस्पर्ध्यांना घाबरवणारे, गोलंदाजांना चिंता करायला लावणारे अनेक फलंदाज असले तरी त्यातील एकही सचिन होऊ शकत नाही. काहींना भन्नाट तुफानी खेळाने प्रसिद्धी मिळते, पण ती काही काळापुरती असते. तुझ्यासारखी सदैव नसते. तुला क्रिकेट सोडून एक तपाहून जास्त काळ झालेला असला तरी तू एखाद्या सामन्याच्या वेळी उपस्थित असलास आणि ते लोकांच्या लक्षात आलं की प्रेक्षागारातून गजर होतो तो तुझ्याच नावाचा. तुला यष्टीचीत केल्यावर एखाद्या गोलंदाजाला सचिनची विकेट घेतली म्हणून अत्यानंद व्हायचा, पण तो क्षणिक, कारण त्याने तुझा त्या सामन्यातील खेळ थांबवला, त्यामुळे तो तुझ्या खेळाच्या आनंदाला मुकला हे त्याच्याच लक्षात येत असे. तोच प्रकार क्षेत्ररक्षण करणाऱ्या खेळाडूंचा. एखाद्याने तुझी झेल घेतल्यावर तू एकाच वेळी आनंद आणि दुःख अनुभवायचा. असे भाग्य लाभलेला क्रिकेट जगतात तुझ्याशिवाय अन्य खेळाडू कुणी असू शकेल का? आता क्रिकेट सोडल्यावर तू ज्या प्रकारे छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घेताना दिसतोस, म्हणजे आम्ही दूरदर्शनच्या वाहिन्यांवर तुझ्या क्लिप पाहतो तेव्हा तर तू आणखी थोर वाटतोस. कधी आलिशान वाहनातून उतरून मुंबईत रस्त्यावर क्रिकेट खेळणाऱ्या मुलांसोबत थोडा वेळ खेळून तू शाळकरी वयातील आनंद घेतोस, पण तू ज्यांच्यासोबत थोडा वेळ खेळलास त्यांच्या आयुष्यात ते क्षण म्हणजे मर्मबंधातली ठेव. त्यांना आयुष्यभर आनंद आणि प्रेरणा देणारा तू. कधी राज्याबाहेर फिरताना वाहनातून उतरून चहाच्या छोट्या टपरीवर जाऊन कटिंग चहा घेऊन एखाद्या शाळकरी मुलाने किंवा एखाद्या सामान्य माणसाने स्वतःच्या घरी खावं तसं नानखटाई बिस्किट घेऊन चहात बुडवून तू खातोस आणि तिथली माणसं तुझ्या दर्शनाने आश्चर्यचकित झालेली दिसतात. असे खा बिस्किट, मज्जा येते असं सांगून तू तितक्याच सहजपणे निघून सुद्धा जातोस. असं वावरताना तुला तुझ्या मोठेपणाची, देवत्वाची कसलीच अडचण होत नाही का?
इतका साधेपणा आमचा साधा नगरसेवक किंवा ज्याला चार माणसं ओळखतात त्यांच्याकडेही नसतो. आणि तू तर हिमालयाच्या उंचीचा माणूस, भारतरत्न, क्रिकेटचा देव. तुझी मातृभक्ती तर सर्वश्रुत आहे. आत्ताच मदर्स डे दिवशी आईसाठी काहीतरी खास बनवलं होतंस, तेव्हाचा व्हिडिओ पाहिला. जी आई स्वतःच्या तब्येतीची काळजी न करता आपल्या मुलांसाठी राबते, खपते, त्यांना हवं नको ते पाहते, त्याच आईला मुलं मोठी झाल्यावर विसरतात. पण तुझी त्या दिवसाची क्लिप पाहताना तुझा आनंद, उत्साह पाहून तुला सांगतो की जगातल्या प्रत्येक आईला तुझ्या आईचा हेवा वाटला असेल. तुझ्यासारखा पराक्रमी, कर्तबगार मुलगा नसला तरी चालेल, श्रीमंत नसला तरी चालेल, पण तुझ्यासारखा मातृभक्त, आईची काळजी घेणारा, आईला आनंद देणारा मुलगा प्रत्येक आईला लाभावा असं वाटलं असेल. तू आईला हापूस आंब्याच्या फोडी देतानाची आणखी एक क्लिप पाहिली होती. एखाद्या लहान मुलाने देवासमोर ज्या भक्तिभावाने नैवेद्याचे ताट भरून देव ते कधी स्वीकारतो याची प्रतीक्षा करावी, तोच भक्तिभाव तू आईसमोर ती प्लेट घेऊन उभा असताना दिसला. आणि देवाने नैवेद्य स्वीकारल्यावर तो आपल्याला भक्षण करायला मिळणार ही जी बालकांमधली निरागसता असते तीही त्यात दिसली. जेव्हा आईने एक पूड उचलली तेव्हा तू आंबा खायला सुरुवात केली. जग फिरलेलाच नव्हे पण जग जिंकलेला तू स्वतःच्या घरी आईसमोर तुझं सारं देवत्व, थोरपणा बाजूला सारून लहान मुलगा होतोस तेव्हा तुझी कमाल वाटते आणि तू आणखी आवडू लागतोस, आणखी थोर वाटायला लागतोस. दिवाळी असो वा होळी, सगळे सण तू तुझ्या कुटुंबियांसोबत साजरे करतानाचे व्हिडिओ आमच्यासाठी बनवतोस आणि त्या क्लिप पाहतानाही आम्हाला एक वेगळाच आनंद वाटतो. तुझ्यातला खराखुरा मराठी माणूस मुंबईकर आम्हाला दिसतो. त्यात सेलिब्रिटीपणा अजिबात नसतो, ते मात्र भावतं. तुझ्या फलंदाजीबद्दल, तुझ्या क्रिकेट कारकिर्दीबद्दल किती बोलावं, किती लिहावं तितकं कमीच. पण तुझ्यातील सद्गुणांबद्दल पुढच्या पिढ्यांना माहिती मिळाली पाहिजे, कारण त्यांनाही समजलं पाहिजे जग जिंकलेला आणि आकाशाला हात टेकलेला माणूसही इतका नम्र आणि विनयशील असू शकतो. तुझ्या क्रिकेटबद्दल सगळ्यांना माहिती मिळत राहीलच, पण तू माणूस म्हणून किती थोर होतास हे कळेल तेव्हा त्याची पूर्तता होईल. विद्या विनयेन शोभते असं सुभाषित आहे. त्यात थोडा बदल करून थोरपणा विनयता ठरवते असं म्हणता येईल. तुझ्याबरोबर चार शब्द बोलावे, तुझ्यासोबत फोटो काढावा असं प्रत्येक भारतीयालाच नव्हे तर जगातील प्रत्येक क्रिकेटप्रेमीला वाटत असेल. पण ते शक्य कसं व्हावं? आपल्याला एकदा तरी देव भेटावा असं प्रत्येकाला वाटतं, पण प्रत्यक्षात देव भेटणं महत् कठीण. म्हणून आपल्या पूर्वजांनी मंदिरे उभारली, जागोजागी आपल्या आवडत्या देवतांची मंदिरे बांधली. त्यामुळे श्रद्धाळू माणसं आपापल्या आवडत्या देवतांच्या मंदिरात जाऊ लागली. तू तर क्रिकेटचा देव, मग तू लोकांना कसा भेटशील, कशी भेट घडावी?
ही लोकांची अडचण ओळखून असेल, पण आता तुझ्या आवडत्या वानखेडे स्टेडियमच्या आवारात तुझ्या उंची इतकी मोठी तुझी मूर्ती बनवणार आहेत अशी बातमी ऐकली आणि खूप आनंद वाटला. आता तुझ्यावर प्रेम करणाऱ्या सामान्य जनांना त्या मूर्तीसोबत फोटो घेता येतील. तुझ्याबद्दलच्या भावना निदान मूर्तीला सांगता येतील, मन मोकळं करता येतील. तुझ्या सुवर्णमयी वाढदिवसानिमित्त तुला अगणित शुभेच्छा. माझा मुलगा रोहितकडून तुला खास शुभेच्छा. तो तुझा मोठा फॅन आहे. श्री सिद्धिविनायक तुला निरामय उदंड आयुष्य देऊ. तुझ्या आनंदासाठी तुला जे जे करावेसे वाटते ते ते तुझ्याकडून घडत राहू. तुझ्या मातोश्रींना नमस्कार. पत्रात काही चुकलं असल्यास तू रागावणार नाहीस याची खात्री आहे. अरे हो, सौ अंजली वहिनींना व तुझ्या बंधुराजांनाही नमस्कार. चिरंजीव अर्जुन व सारा यांना शुभाशीर्वाद व अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.